दादरमधील 80 वर्षे जुने हनुमान मंदिर तोडण्याचा प्रश्न चांगलाच गाजतो आहे. या संदर्भात मंदिराचे विश्वस्त प्रकाश कारखानीस यांनी सांगितले की या मंदिराला रेल्वेकडून दोनदा नोटिसा मिळाल्या आहेत. त्यांच्या मते हे मंदिर केवळ धार्मिकच नाही तर भाविकांची श्रद्धास्थळ म्हणूनही महत्त्वाचे आहे.
सर, आधी तुमचं नाव सांगा सर. आज UBT शिवसेनाचे जे प्रमुख आहेत
पुढे नको जाऊ. थोडंसं मागे ना लोक, कारण मी मंदिर घेतो ना, मी हनुमान घेतो ना.
ठीक आहे, ठीक आहे, मग असंच राहू ना?
हा, बस बस बस.
ठीक आहे, रोल आहे तर सांगा.
रोल रोल.
सर, आज जे आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनाकडून जे आहे उद्धव ठाकरेंनी जे आहे प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यात जे आहे दादरला आपले हनुमान मंदिराचं जे आहे जिक्र केलं आहे की तुटणार आहे. काय काय माहिती देता तुम्ही याबद्दल?
15 दिवसापूर्वी या हनुमान मंदिराला रेल्वे प्रशासनाकडून 7 दिवसांची एक नोटीस जारी केली. त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की 7 दिवसामध्ये हे मंदिर खाली करा, नाहीतर आम्ही ते येऊन तोडून टाकू आणि त्याचा खर्च सुद्धा आम्ही तुमच्याकडून वसूल करू. ही वस्तुस्थिती. त्याच्या पलीकडे आम्ही काय सांगणार तुम्हाला? आणि तुम्हाला काय माहिती हवी आहे? हे मंदिर म्हणजे काही टपरी नाहीये, एखादं झोपडं नाहीये की कोणालाच माहित नाही, स्वतःच्या स्वार्थासाठी धंदा सुरू केला. 80 वर्ष जुनं मंदिर आहे. तेव्हा GIP असं रेल्वे म्हणायची, सेंट्रल रेल्वे नंतर आली, रेल्वे प्रशासन नंतर आलं. इथलं इथे काहीही नव्हतं तेव्हापासून. ही मूर्ती जी तुम्हाला समोर दिसते ती एका झाडाखाली मिळाली. कष्टकरी होते या रेल्वे प्लॅटफॉर्मवर हमाल, त्यांनी भक्तिभावाने पूजा केली, तिथे दिवाबत्ती सुरू केली. हळूहळू लोकांची श्रद्धा तिथे निर्माण झाली. आज 80 वर्षामध्ये कुठल्याही नेत्याचं नाव घ्या, कुठल्याही पक्षाच्या नेत्याचं नाव घ्या, तो ह्या मंदिरात येऊन गेलेला आहे किमान एकदा तरी. त्यांना त्यांचे अनुभव विचारा.
इथे जवळपास 4 मोठी हॉस्पिटल्स आहेत, छोटी नाही आहेत. टाटा कॅन्सर हॉस्पिटल आहे, KEM hospital आहे, वाडिया हॉस्पिटल आहे, ग्लोबल हॉस्पिटल आहे. तिथे येणारे सगळे जे पेशंट्स आहेत त्यांची श्रद्धा आहे, ते इथे येऊनच पुढे जातात. इथे 4 मोठमोठ्या शाळा आहेत, 5 मोठी कॉलेजेस आहेत, तिथे जाणारे विद्यार्थी सुद्धा इथे येऊन पुढे जातात. या रेल्वेमध्ये जे प्रवासी आहेत ना, ते सुद्धा इकडे येऊनच त्यांचा पुढचा प्रवास करतात. इथे टर्मिनस आहे, लोकल नाही, बाहेर गावावरनं जे कम्युटर्स येतात, प्रवासी येतात, ते सुद्धा इथेच येतात. गुजरातमधले अनेक सध्याचे मंत्री, पूर्वीचे मंत्री ह्या इथून जात असताना, येत असताना इथे आवर्जून येऊन हनुमानाचा प्रणाम करून पुढे जायचे, आजही जातात. त्यामुळे श्रद्धास्थान कुठल्या एका व्यक्तीचा किंवा समूहाचं नाही आहे. समोर स्वामीनारायण मंदिर आहे, तिथलीही प्रमुख स्वामी येतात. तिथेही जेव्हा हनुमान जयंतीचा उत्सव होतो तेव्हा ती पालखी सुद्धा त्या मंदिरात जाते, तिथे तेही पूजा करतात.